नमस्कार मित्रांनो, Marathi tech CSC या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सातबारा हे जमिनीच्या मालकी हक्काबद्दल जाणून घेण्यासाठी एक महत्त्वाचे कागदपत्र आहे. या कागदपत्रामुळे विक्रेत्यांच्या पार्श्वभूमी व खरेपणाबद्दल माहिती होते. तेव्हा रजिस्ट्रारच्या ऑफिसमध्ये ह्या कागदपत्राची गरज असते. शिवाय शेतीसाठी कर्ज घेताना देखील बँकेमध्ये हे कागदपत्र मागण्यात येते. शिवाय कोणत्याही जमिनीशी निगडीत कोर्ट केसमध्ये आणि इतर अनेक कारणांसाठी या कागदपत्राची गरज असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये डिजिटल सातबारा तलाठीकडे न जाता कसा डाउनलोड करायचा याची संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा डाउनलोड केलेला डिजिटल सातबाऱ्यावर तलाठीच्या स्वाक्षरीची गरज नसते. शिवाय हे डिजिटल सातबारा सरकारच्या कोणत्याही कामासाठी वैध आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळत राहतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम या वेबसाईटवरती या. वेबसाईट पाहू शकता digitalsatbara.mahabhumi.gov.in. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्रोव्हाइड करेल. इथे आल्यानंतर अशा प्रकारे ही वेबसाईट दिसेल. यामध्ये डाव्या साईडला पाहू शकता, इथे रेग्युलर लॉग इन आणि OTP based log in अशा दोन पर्याय आहेत. तुम्ही ऑलरेडी अकाउंट बनवला असाल, नोंदणी केली असाल तर या ठिकाणी लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा इथे टाकून लॉग इन करायचा आहे. जर नोंदणी केला नसाल तर इथे आपल्याला आधी नोंदणी करायचं आहे. त्यासाठी न्यू युजर रजिस्ट्रेशन हे ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नोंदणी करण्यासाठी एक पेज ओपन होईल. इथे आता तुम्हाला माहिती फिलअप करायचं आहे. त्यासाठी या ठिकाणी फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम टाईप करा. त्यानंतर इथे तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ॲटोमॅटिक इथे इंडियन नॅशनॅलिटी येऊन जाईल. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचे मोबाईल क्रमांक टाका. त्यानंतर तुमचा व्यवसाय काय आहे, बिझनेस आहे की सर्व्हिस आहे किंवा इतर कोणतेही असेल तर अदर सिलेक्ट करा. त्यानंतर इथे तुम्ही तुमचा ईमेल ID टाकू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचे जन्मदिनांक टाकायचा आहे किंवा या ठिकाणी क्लिक करून इथे सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर आहे ॲड्रेस इन्फॉर्मेशन. यामध्ये flat number, floor number, building name हे टाकायचं आहे. त्यानंतर पिनकोड या ठिकाणी टाका, स्ट्रीट रोड असेल तर टाका, लोकेशन टाका. त्यानंतर तुमचा सिटी एरिया कोणता आहे तो इथे क्लिक करून सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा जिल्हा इथे टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर तुमचे स्टेट या ठिकाणी टाईप करा. त्यानंतर इथे लॉग इन ID create करायचा आहे आणि चेक अवेलेबिलिटी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून तुम्ही या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन कंप्लीट करू शकता. रजिस्ट्रेशन कंप्लीट केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन होण्यासाठी पुन्हा एकदा या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्ही रेग्युलर लॉग इन किंवा OTP based log in या दोन पर्यायामधून कोणताही एक पर्याय सिलेक्ट करून या ठिकाणी लॉग इन होऊ शकता. यामध्ये तुम्ही रेग्युलर लॉग इन हे पर्याय निवडू शकता. या ठिकाणी युजर नेम, पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता डिजिटल सातबारा आहे, 8 उतारा आहे, त्यानंतर ई फेरफार आहे, प्रॉपर्टी कार्ड आहे, डिजिटल साईन ई रेकॉर्ड्स आहे. तर अशा प्रकारे इथे तुम्हाला सर्व्हिसेस दिलेले आहे. यामध्ये सुरुवातीला तुम्हाला रिचार्ज करायचा आहे. रिचार्ज करण्यासाठी रिचार्ज अकाउंट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ऑनलाईन पेमेंटसाठी एक पेज ओपन होईल. यामध्ये तुम्ही 15 रुपयेपासून तर 1000 रुपयेपर्यंत रिचार्ज करू शकता. इथे 15 रुपयेचा मी रिचार्ज करतो आहे. यामध्ये गेटवेमध्ये तुम्ही SBI किंवा बँक ऑफ बडोदा या दोनपैकी एक सिलेक्ट करू शकता आणि पे नाव या बटनावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी रिचार्ज करू शकता. आता पाहूया डिजिटल सातबारा कसा डाउनलोड करायचा. त्यासाठी या ठिकाणी डिजिटल सातबारा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे UL pin माहिती असेल तर इथे टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर तुमच्या सर्वे नंबरचा UL pin या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. जर UL pin माहिती नसेल तर इथे तुम्हाला मॅन्युअली जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. ज्या ठिकाणी तुमचे शेती आहे तो जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर गावाचे नाव सिलेक्ट करा. त्यानंतर इथे तुम्ही अक्षरी सातबारा किंवा अंकित सातबारा यामध्ये अंकित सातबारा या ठिकाणी टिक करा. त्यानंतर तुम्हाला सर्वे नंबर अथवा भूमापन क्रमांक इथे टाकायचा आहे.
टाकल्यानंतर खाली पाहू शकता सर्वे नंबर निवडा, इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इथे गट नंबर दिलेले असेल, यामधून तुम्हाला तुमचे गट नंबर इथे निवडायचा आहे. नंतर पाहू शकता अशा प्रकारे this satbara is digitally sign आणि तारीख दिलेली आहे, वेळ आहे, इथे ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता डाउनलोडचे ऑप्शन दिसत आहे. इथे क्लिक करून तुम्ही तुमचा सातबारा या ठिकाणी डाउनलोड करू शकता. इथे मी रिचार्ज केला नसल्यामुळे डाउनलोड हे ऑप्शन आलेले आहे, परंतु डाउनलोड होणार नाही. त्यासाठी तुम्हाला इथे रिचार्ज करायचा आहे. रिचार्ज कसा करायचा आहे हे तुम्हाला मी आधी सांगितलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही डिजिटली साईन 8चा उतारासुद्धा डाउनलोड करू शकता. त्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जिल्हा, तालुका आणि गाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे खाता नंबर आहे, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम आहे. यामध्ये सोपं म्हणून आपण खाता नंबर यावरती टिक करायचा आहे आणि या ठिकाणी खाता नंबर टाकायचा आहे. खाता नंबर टाकून डाउनलोड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लगेच तुमचा डिजिटली स्वाक्षरीतला 8अ या ठिकाणी डाउनलोड होऊन जाईल. नंतर तुम्ही डिजिटली साईन ई फेरफारसुद्धा या ठिकाणी डाउनलोड करू शकता. त्यासोबतच प्रॉपर्टी कार्ड आहे आणि ई रेकॉर्ड्स या दोन सर्व्हिसेसचा लाभसुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. अशा प्रकारे डिजिटल 7/12 तुम्ही अगदी घर बसल्या डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.